खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. या अतिवृष्टीचे आता अनुदान आणि पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. राहिल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी आणि पीक विम्याची वाटप सुरू होणार आहे. कधी पीक विमा वाटप सुरू होणार आहे, काय पीक विमा वाटपाची प्रोसिजर आहे, सरकारने किती पीक विम्याची रक्कम जमा केलेली आहे, या सर्वाची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लवकरात लवकर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, 5 नोव्हेंबरपर्यंत 90 लाख शेतकऱ्यांना पीक विमा जवळजवळ जमा होणार आहे. डबल पीक विमा सुद्धा आता येणार आहे. महाराष्ट्रामध्ये पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. पीक विमा असेल, अतिवृष्टी अनुदान असेल, त्याचबरोबर KYC updates असतील, ॲग्रोस्टॅक असेल, या अशा महत्त्वपूर्ण माहिती शेतकऱ्यांसाठी, त्याचबरोबर नवीन नवीन GR आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. चॅनलला नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पीक विम्याची नवीन लिस्ट सुद्धा आता आपण गेल्या काही दिवसामध्ये सांगितलेली होती. आता पीक विमा कोणत्या शहरामध्ये कधीपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे याची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. बघा, काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेल्यामध्ये अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पीक विमा जमा झालेला आहे. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही पीक विमा रिफ्लेक्ट झालेला नाही. तो पीक विमा आता पेंडिंग दिसत आहे. काही शेतकऱ्यांचा KYCचा अपडेट आहे, परंतु काही ठिकाणी पीक विमा हा जमा झालेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा, खरीप आणि रब्बी पिकडलेले पीक विमा आता निकाली लागले आहे. सोमवारपर्यंत जवळजवळ 800 ते 900 कोटी रुपये पीक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर अजूनही या पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे. निकष कठोर केलेले शेतकऱ्यांना भरपाईची आशा मोठ्या प्रमाणात. आता बघा, दुसरी एक अपडेट अशी आहे की केंद्राचं पथक पुन्हा एकदा राज्यामध्ये व्हिजिट करणार आहे आणि पीक विमाची परत एकदा तपासणी करणार आहे. अतिवृष्टीचं नुकसान किती झालं आहे, किती निकषांनी प्रवेश दिलेले आहे, या सर्वासाठी शेतकऱ्यांचं आंदोलन सुद्धा झालेलं होतं. कर्जमाफी सुद्धा सरकार लवकरात लवकर करण्याची अपेक्षा आहे. आता बघा, पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते प्रत्येक विभागावाईज वेगवेगळे आहे. म्हणजे नाशिक विभाग वेगळा आहे, अहिल्यानगर विभाग वेगळा आहे, पुणे विभाग वेगळा आहे, लातूर विभाग वेगळा आहे. या विभागानुसार आता म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार जितकं नुकसान झालं आहे, सर्वाधिक नुकसान जे आहे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र यांचं झालेलं आहे. मग अशा परिस्थितीत आता किती पैसे मिळणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण काही ठिकाणी 10,000 रुपये प्रति हेक्टर आहे, काही ठिकाणी 20,000 हेक्टर आहे. मग याचं कॅल्क्युलेशन जे आहे ते पिकावाईज आणि जे काही नुकसानग्रस्त पंचनामे जसे झालेले आहे त्याच्या नुकसान आहे. काही ठिकाणी झाडे पडलेले आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली, परंतु या पैशांमध्ये सुद्धा अजून वाढ होणं गरजेचं आहे. पीक विमा संदर्भात लेटेस्ट अपडेट अशी आहे की केंद्राचं पथक पुन्हा एकदा व्हिजिट करणार आहे येत्या 2 दिवसामध्ये आणि पीक विम्याची आणि अतिवृष्टीची जी काही नुकसान झालेलं आहे या नुकसानीची भरपाई बघणार आहे. कारण बहुतेक बघा, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कारण का ही पिके अशी आहे की लवकर पाणी लागले तर खराब होणारी पिके आहे. कापूसामध्ये जर पाणी गेलं तर त्याचे बोंडे, त्याचबरोबर झाडे उपटून पडलेले आहे. पीक विम्याचे लवकरात लवकर पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर नवीन रब्बी सीझनचा जे काही पिके आहे त्याच्यामध्ये हरभरा असेल, गहू असेल, हे तयार करणं सोपं जाईल. कारण का महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जवळजवळ 70% क्षेत्रफळाचं नुकसान झाल्यामध्ये याच्यामध्ये 14 लाख हेक्टर प्रमुख क्षेत्र नुकसानग्रस्त आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी काही प्रमुख पिके आहे, सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, तूर असेल, यांचं नुकसान जास्त झाल्याचं दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे जमा होतील. आपल्याला याविषयीचं काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.